लाल भोपळा ना तसा सगळ्यांचाच नावडता आणि आपण लाल भोपळ्याचं करून करून काय करतो तर लाल भोपळ्याच्या पुऱ्या किंवा मग घारगे, पण त्या बऱ्याचदा तेलकट होतात. आज आपण या अशा भरपूर दिवस टिकणाऱ्या लाल भोपळ्याच्या पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या दशम्या करणार आहोत. या दशम्यांना अगदी छान मऊ लुसलुशीत होतात, 4 ते 5 दिवस टिकतात आणि याला भरपूर असे पदर सुटतात. बघा, एकदम छान मऊ लुसलुशीत होतात, अजिबात चिवट वातट होत नाही. या lalbhopalyachi dashmya अतिशय पारंपरिक पद्धतीने योग्य प्रमाणात कशा करता येतील हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी पाव किलो या प्रमाणामध्ये हा लाल भोपळा घेतलेला आहे. याचा ना हा बियांचा जो भाग असतो तो असा या चमच्याने काढून टाकायचा आणि हा भोपळा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. बरं, आता हा भोपळा आपल्याला उकडवून घ्यायचा आहे. त्यामुळे एक कुकरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये ही लाल भोपळ्याची फोड ठेवली आणि कुकरच्या तळाशी पाणी ठेवून डब्यामध्ये हा लाल भोपळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्यामुळे डब्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. लाल भोपळा अगदी 2 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजतो, कारण भोपळा शिजायला ना फारसा वेळ लागत नाही. लाल भोपळ्याचं साल असतं ना ते थोडंसं कठीण असतं, त्यामुळे तो कच्चा असताना साल काढायचं नाही, तर हे असं शिजून झालं की मग याचं साल काढायचं. म्हणजे बघा आपल्याला अगदी व्यवस्थित सगळा गर हा असा चमच्याने खरवडून काढून घेता येतो. आणि जर आपण आधीच जर का लाल भोपळ्याची साल काढलं असतं ना तर मात्र बराचसा गर वाया जातो, त्यामुळे आणि आपल्याला काढायला सुद्धा अगदी कठीण होतं. म्हणून बघा अगदी पातळ असं हे आपलं साल निघालेलं आहे, म्हणून उकडल्यानंतरच हा लाल भोपळ्याचं साल असं काढून घ्यायचं आहे. आता हा सगळा लाल भोपळ्याचा जो गर आहे ना तो आपल्याला एखाद्या मॅशरने असं चांगलं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही याचे मोठे कण राहणार नाही. आणि हा लाल भोपळ्याचा गर किती आहे साधारण ते आपण अंदाजे मोजून घ्यायचं आहे. बघा हा साधारण एक वाटीभर इतका हा गर तयार होईल. याच्या निम्मे इतकं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घातल्यामुळे ना या दशम्या अगदी मस्त छान अशा खमंग होतात, कारण कुठलाही गुळाचा पदार्थ ना चवीला छानच होतो. गूळ आणि हा लाल भोपळ्याचा किस एकत्रितपणे असा चांगला मॅश करून घेतला. मग यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि यामध्ये आपण गूळ वापरले की नाही तर नेहमी गुळासोबत जायफळाचा वापर आवर्जून करावा, छान लागतं. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालायचे, याच्याने छान खमंगपणा येतो. आणि एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे यांना चव छान येते आणि छान अशा मऊसूत राहतात. हे एकदा चांगलं ना सगळं असं मिसळून घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये जर केल्या ना तर इतक्या मऊ लुसलुशीत होतात म्हणून सांगू. आता यामध्ये एक वाटी इतकं मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपल्याला असं चांगलं यामध्ये मिसळून घ्यायचं.
एकदा व्यवस्थित हे चांगलं असं मिसळलं ना की मग आपल्याला हवं तर हळूहळू आपण हाताने हे पीठ असं मळू शकतो. पिठाचं प्रमाण आहे ना अगदी असं सांगता येणार नाही, पण जसं बसेल तसं हे आपल्याला पीठ यामध्ये घालायचं आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट नाही अशी आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. थोडं थोडं करून हे पीठ असं मी यामध्ये मिसळून छान अशी आपली चपातीची जशी कणिक मळतो ना अगदी तशीच मळलेली आहे. फार मऊ नाही किंवा फार घट्ट नाही. आता यावर अगदी पाव चमचा इतकं साजूक तूप घालायचं आणि या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं. यामध्ये गूळ, वेलची पावडर, जायफळ, पांढरे तीळ यामुळे या दशम्या अतिशय छान होतात. आता हे झाकून मी एक 5-10 मिनिटं असंच ठेवलं होतं. 10 मिनिटांमध्ये पीठ ना आपलं चांगलं मुरलं जातं. आणि आता आपल्याला याच्या दशम्या बनवून घ्यायच्या. तर आता आपल्याला भरपूर पदर सुटलेल्या दशम्या बनवायच्या आहेत. त्याकरता मी चपातीसाठी आपण जेवढा गोळा घेतो ना त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे. तो गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला आणि आपल्याला अगदी मोठी अशी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. हवी तेवढी पातळ आणि मोठी आपल्याला चांगली अशी पोळी लाटून घ्यायची. आता काय करायचं बघा, मी फार पातळ लाटलेली आहे. यावर साधारण चमचाभर असं तूप घालायचं आहे. आपल्याला 4-5 दिवस टिकायला हव्यात आणि मस्त अशा व्यवस्थित मऊसूद व्हायला हव्यात ना, म्हणून आपल्याला तुपाचा वापर थोडासा इथे करायचा आहे. म्हणजे छान मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत आपल्या या दशम्या तयार होतात. सगळीकडे व्यवस्थित तूप लावून घेतलं. आता काय करायचं तर थोडंसं असं हे गव्हाचं कोरडं पीठ असं भुरभुरून घ्यायचं आणि हे असं आपल्याला गोल गोल गुंडाळी करत यायचं आहे. हे असं केलं ना की मग काय होतं तर आपण जी दशमी तयार करतो ती छान मऊ लुसलुशीत होते आणि त्याला ना भरपूर पदर सुटतात. जर आपण नुसतीच जर एखादी गोळी केली आणि त्याची जर दशमी लाटली तर मात्र त्या एखाद्या वेळेस वातट होण्याची शक्यता असते. पण या पद्धतीने केले ना तर अजिबात वातट होत नाही. आता या आपल्या असं 3-4 दशम्यांच्या या लाट्या अशा मी तयार करून घेतलेल्या आहेत. साधारण आता हे असे भरपूर पदर सुटलेली, पण याचा असा आपण साधारण गोल असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला दशमी लाटायला ना सोयीचं जातं. अगदी लहान लहान मी दशम्या लाटणार आहे. तुम्हाला जितक्या मोठ्या करायच्या त्या अंदाजाने तुम्ही या लाट्या तयार करून घ्या. बघा, भरपूर असे पदर सुटलेली आपली ही दशमी बनवून तयार होते. थोडं थोडं कोरडं पीठ लावून ही दशमी चांगली आपल्याला लाटून घ्यायची. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही, अगदी मध्यम जाडीचीच अशी आपल्याला ही दशमी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला हवं तर आणखीन वरून तीळ भुरभुरले तरीही चालेल. आता मी पहिलीच दशमी शेकवतीये, त्यामुळे थोडंसं तव्याला तूप लावून घेतलं, कारण नाहीतर मग बऱ्याचदा पोळी किंवा पहिली भाकरी, चपाती तव्याला चिकटू शकते, म्हणून थोडंसं पहिल्या चपाती अगोदर तेल किंवा तूप लावून घ्यायचं तव्याला. मग त्यावर दशमी घातली आणि मग आता एक बाजू थोडीशी हलकीशी शेकली की लगेच आपल्याला उलटवून घ्यायची. पहिली बाजू कधीही पोळी, पराठे, भाकरी त्यांची ना पहिली बाजू अगदी थोडी शेकवून घ्यायची आणि दुसरी बाजू मात्र चांगली खरपूस शेकायची आहे. गॅसची आच मध्यम ठेवून आता ही दुसरी बाजूची आपण आहे ना ती चांगली अशी उलटण्याने दाबून दाबून व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे. या आपण प्रवासासाठी किंवा मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी या दशम्या अशा तयार करू शकतो. मुलं ना तुपाबरोबर अगदी आवडीने खातील. ही दशमी तुम्ही एकदा डब्यामध्ये देऊन पाहाच, खरंच खूप मुलं आवडीने खातील. आणि मुळात म्हणजे अतिशय पौष्टिक असलेली ही लाल भोपळ्याची दशमी बघा मस्त अशी खमंग आणि खरपूस भाजून आपली तयार झालेली आहे. प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा ना मस्त उत्तम पर्याय आहे. आता हा दुसऱ्या पद्धतीची मी तुम्हाला दशमी लाटून दाखवते. जशी आपण घडीची चपाती करतो ना अगदी त्या पद्धतीने जरी तुम्ही ही दशमी लाटली ना तरीही चालेल. त्याकरता मी एक छोट्या पुरी इतकं हे लाटून घेतलं. तर थोडंसं यावरती तूप लावून घ्यायचं आहे आणि जसं आपण नेहमी घडीची चपाती करतो त्यामध्ये कसं पीठ भुरभुरतो आणि असं त्रिकोणी घडी करतो त्या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. मी आता इथे पण थोडंसं तूप आणि पीठ भुरभुरून घेतलेलं आहे आणि मग आता हा तो त्रिकोण आहे तो आपल्याला असं सगळे त्याचे टोकं लाटून लाटून गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि या पद्धतीने ही दुसरी सुद्धा दशमी आपण लाटून घेणार आहोत. फार पातळ नाही किंवा फार जाड नाही, अशा मध्यम आपल्या जाडीच्या या दशम्या तयार होतात. यामध्ये ना आपण हे वरून जे तीळ घातलेले आहेत ना त्यामुळे दशमी ना आपली फुगत नाही, पण अतिशय मऊ होते आणि खायला सुद्धा खूप खमंग लागते. जर तुम्ही पिठामध्ये दशमी घात सॉरी पिठामध्ये जर पांढरे तीळ नाही घातले आणि वरून जरी लावले दिसण्यासाठी तरीही हरकत नाही. आता ही पहिली बाजू आपली छान शेकवून घ्यायची, कडेने तूप सोडून घ्यायचं म्हणजे छान खमंग अशा दशम्या तयार होतात. आणि लाल भोपळ्यामध्ये बरेचसे गुणधर्म आहेत, त्यामुळे लाल भोपळ्याची दशमी ही अधनमधनं कधीही करायला काही हरकत नाही. संध्याकाळच्या वेळी जर काही भूक लागली तर अशा या दशम्या तयार असतील ना तर खायला अगदी सोयीच्या होतात. मुलांना सुद्धा खेळून आल्यानंतर सुद्धा या अशा दशम्या जर तयार असतील तर मुलं अगदी आवडीने खातील. भरपूर असं वरून साजूक तूप सोडायचं आणि ह्या दशम्या मुलांना खायला द्यायच्या. तुम्ही सुद्धा एकदा तरी या अशा लाल भोपळ्याच्या दशम्या एकदा तरी करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. ही छान मस्त अशी दोन्ही बाजूने ही दशमी सुद्धा शेकवून घेतली. बघा पूर्ण थंड झाल्यानंतर सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत या दशम्या राहिलेल्या आहेत आणि आपण ज्या पद्धतीने लाटल्या त्यामुळे याला भरपूर असे पदर सुटलेले आहेत.
तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.